काय आज वासुदेव आपल्या पिंपरी पेंढारमध्ये आगमन झाले, नेमकी काय भावना आहे?
आम्ही ह्या परिसरमध्ये नेहमी येत असतो, नेहमी जात असतो. वर्षातनं आमच्या दोन दोन फेऱ्या होतात. पण अशा ह्या भागामध्ये जरा वाघांचं प्रोडक्शन भरपूर चालू आहे. त्याच्यामुळं आम्हाला वासुदेवाची फेरी करायचं म्हणलं तरी भीती वाटते. आम्ही निवांत 7, 7:30च्या पिरियडमध्ये फेरीसाठी येतो, तरी वरनं लोक आम्हाला भाविक काय म्हणतात, महाराज एवढे वेळ कसे काय झाली, एवढे लेट का झालेत? तर आम्हाला ह्या वाघाची मनापासूनही भीती वाटते. आणखीन काही प्राणी खाल्लेत, काही लोकांना आणखीन भरपूर त्रास झालेत. याचं काहीतरी सरकारने याची काहीतरी तोबंदी केली पाहिजे. आज इथं काही धनगर आहेत, ते आपल्या पोटा पाण्यासाठी खंडीभर मेंढरं घेऊन राहतेत, कुठल्याही वावरा शेता भातात राहतेत. आज त्यांच्या घोड्याला वाघाने अत्याचार केला. आज जर एखाद्या माणसावर जर केला तर कसं व्हायचंय? हे सरकार काय करतंय? जे डोंगर भाग आहे, अशा भागात वनव्यात जर वाघ असन तर ते मान्य आहे. पण आज एवढी दाट वस्ती आणि ह्या दाट वस्तीमध्ये जर सरकार जर काही करत नसन तर गरीब त्याला काय करणार आहे? म्हणून माझी एकच इच्छा आहे की ह्या गाई गरिबांना काहीतरी न्याय द्या आणि त्यांची काही नुकसानकी झाली असन, मी म्हणतो 10,000 असन तर रुपया का व्हायना द्या, त्यांच्या आत्म्याला निवारा भेटन आणि त्यांच्या ते गेलेल्या प्राण्याचा पुण्याचा लाभ तुम्हाला भेटन. असा वासुदेव तुम्हाला मराठी संस्कृतीप्रमाणे आणि वासुदेव म्हणजे महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, ही टिकवण्यासाठी आम्ही फेरी करतो. पण ह्या वाघांमुळे जरा भीती वाटते. ह्या सरकारने याचं काहीतरी करावं, एवढीच आमची नम्र विनंती आहे तुम्हाला.
म्हणजे वाघांमुळे मुक्त संचार करता येत नाही?
हा.
वाघांमुळे मुक्त संचार करता येत नाही तुम्हाला?
कसं करता येत नाही? आज ह्या परिसरमध्ये वाघ आला, तुम्ही लांब नेऊन सोडा त्याला, त्याच्यावर पारख ठेवा. जे वनवे जे करणारे लोक आहेत, ह्या आपापल्या ऑफिसमध्ये आपापल्या घरी आहेत. आज गाय गरीब इकडे इकडे हिंडतो, याने काय करायचं? हे वनवा आहे का? ही शेती कुणाची आहे?
आता एका महिन्यात 5 जणांचा बळी गेलाय.
झाला. मग विचार करायची गोष्ट आहे, आज ह्या लोकांनी काय करायचं? आज जे लोक वनव्याचं जे करतात त्यांच्याच घरात जर काय झालं ते काय करतील? ते काही बी करू शकतंय. पण जे गरीबाचं जे झालं, हा गरीब काय करणार आहे? काय म्हणलं, हा गरीब काय करणार आहे याच्यामध्ये? आज ते मुकप्राणी गेलंय, आज त्यांचे 10 रुपयाची जर नुकसानकी झाली असेल, याची भरपाई, याची जोखमदारी कोण देणार आहे? तुम्ही देणार आहे का? नाही देऊ शकत. तुम्ही म्हणणार याच्यावर आम्ही ऑक्सिजन घेतो, आम्ही कुठंतरी बघतो त्याचं काय चाललंय ते. अहो, आज वाघ खाल्ला, घरं आहे, दारं आहे लोकांचे, गाई गरिबांचे.
छोट्या छोट्या मुलांवर हल्ले होतात.
हल्ले होतात ना, झालेत. आमच्या सुद्धा एक दोन वेळा मी सुद्धा वाचलोय. त्याच्यामुळे ही आमची सुद्धा पारानपारा ही बुडत चालली. हे धनगर मेंढरं घेऊन इकडे इकडे हिंडतेत, ते सुद्धा बंद होत चाललेत. ही सगळी
आता माजी आमदार इथं जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आळेफाटा या ठिकाणी बिबट्या संदर्भात उपोषणाला बसले होते. त्यांच्या उपाययोजना सर म्हणजे यांना ज्या बंदूक असेल, आवाजाची बंदूक असेल, तंबू असेल, हॅलोजन असेल, असं मेंढपाळ लोकांना देणार होते, परंतु अद्यापही ते उपाययोजना 8 दिवसात करणार होते, पण अद्यापही उपाययोजना केल्या नाही. सरकार कुठंतरी कमी पडतंय का?
हे सरकार म्हणजे असं आहे माईबाप, हे कामापुरतं माणसाच्या जवळ येतं आणि एकदा काम झालं की तो आणि मी कोण करतंय. म्हणून ज्या गाई गरिबाचे तुम्ही बोर्ड घेता त्यांचं काहीतरी संरक्षण तुम्ही करा. जर तुम्ही जर केलं तरच त्यांच्यावर तुमचं लक्ष राहील. तुम्ही जर नाही केलं तर या महाराष्ट्रात काही चालू शकत नाही. जेवढ्या संस्कृती आहे एवढ्या बुडत चाललेल्या आहेत. ह्या जगात काही सुद्धा राहिलं नाही. मला सांगा तुम्ही, हे वासुदेव पिंगळा झालेत, काही लोक झाले, आणखीन भरपूर गावांनी फिरतात. या धनगराचा म्हणजे एक व्यवसाय बघा, इथं पाल नाही काही नाही. हे आज झोपले तर आज सुद्धा राग वाघ येऊन यांना खाऊ शकतंय. याला जबाबदार कोण आहे? म्हणून जे गावचे कोण कार्यकर्ते असन, कोण ज्येष्ठ नेते असन, त्यांनी काहीतरी ह्या गोष्टीची चांगली काळजी घेतली पाहिजे आणि सगळ्यांवर लक्ष ठेवलं पाहिजे. नसन तर गावकऱ्यांना एकच सांगा, तुम्ही ह्या गावांनी मेंढरं घेऊन येऊ नका, तुम्ही थांबू नका, काही झालं तर आम्हाला दोष देऊ नका. तुम्हाला त्रास नाही, त्यांना त्रास नाही, त्यांच्या जीवाने
नाही नाही, मेंढरा हा दुसरा भाग राहिला, परंतु गावकऱ्यांच्याच काही विद्यार्थी असतील, छोटे छोटे मुलं आहेत, मोठे व्यक्ती आहेत, त्यांच्यावर हल्ला झाला आहे, त्यांचं गतप्राण झाले.
आहेत ना गत. मग आता याला जबाबदार कोणी? सरकारचे, दुसरं कोण नाही. जे वनवेचे कामं करतात हे याला दोषीकारी आहेत. हे याच्यावरती कुठले ॲक्शन घेत नाही. हे ॲक्शन म्हणजे घेतात कशाची माहिती आहे ना, आपल्या स्वार्थपणासाठी करतात. आज गाई गरिबाची नुकसानकी होती, याची भरपाई कोण देणार आहे? हां, म्हणून जे कोण जे असन वनवेचे लोक, त्यांना आमची मराठी संस्कृतीतनं एकच सांगणे की जे झालं हे होऊ द्या, पण याच्या पुढे असं कधी होऊ देऊ नका. हे लोकांना हानिकारी गोष्ट आहे.
बरोबर.
याच्यामुळं रामकृष्ण हरी सांगितलं तेवढं त्यांच्यापर्यंत पोहोचवा. भले आमचं गाईगरिबाचं ऐका, नाही तर ऐकू नका, प्रश्न तुमचा आहे. पांडुरंगा हरी पांडुरंगा हरी वासुदेवा हरी, सकाळच्या पारी हरी नाम बोला, वासुदेव आला व वासुदेव आला. हो वासुदेव गातो गान, तुम्ही जाग होऊन करावे दान. हे दान केलं वासुदेवाला, हे वासुदेव आला हो तुमच्या दाराला. हरिनाम बोला हरिनाम बोला, वासुदेव आला वासुदेव आला. हे दान केलं आई बापाच्या नावानं, धर्म केला तो सुपुत्र पुत्रानं, उद्धार करीतो आवो वासुदेव. दान पावलो दान पावलो वासुदेवाला दान पावलं पांडुरंगारी. सांगितलं एवढं करा. कळकळे हे वासुदेव म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे. निधारण ही तरी टिकू द्या. वाघांची खूप भीती वाटते बाप्पा. 2-3 वेळा आम्ही वाचलेलो आहे म्हणून अनुभव घेतलेला आहे आम्ही. वासुदेव म्हणजे सकाळच्याच पारी असतो, कधी पण नसतो. पण ना विलाजाने या हवामान खात्यामुळं आणि या वाघांच्या भीतीमुळं आम्हाला निवांत फेरी करावं लागते. आज विचार करा, 10ला गाठ आली, कोणी लोक नाही, लोक गेले रानावा नाही. वासुदेव येतो आणि जातो मोकळ्या हाती. असं आहे पांडुरंगारी.